नमस्कार, ओम नमः शिवाय. महाशिवरात्रि उपवासाचे 30 नियम. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मोठ्या उत्साहात महाशिवरात्रि साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्रि फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी आहे. पूजा मुहूर्तानुसार बघितले तर महाशिवरात्रि बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. यामुळेच महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा देखील याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जेवढे काही सोमवार करतो किंवा महादेवाचे जे काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो, त्या सर्व व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्याने मिळतं. यामुळेच प्रत्येकाने जमेल तसे महाशिवरात्रि व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यास अडचण येत आहे त्यांनी सुद्धा हे व्रत महाशिवरात्रीचे व्रत करावे. याने लवकरच त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळू शकतो. याचबरोबर सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांचे सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी आपला उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ ही सकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंतची आहे. या काळामध्ये उपवास सोडून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया व पुरुष घरातील प्रत्येकानेच केले पाहिजे. महाशिवरात्रि उपवासाचे नियम नंबर 1. महाशिवरात्रि या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असेल तर गंगा स्नान करावे किंवा अगदीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून सुद्धा आंघोळ करू शकता. नंबर 2. उपवासाचे इच्छित फळ मिळणे यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करून उपवास करावा. पण ज्यांना काही कारणास्तव फलहार करून उपवास करायचा नसेल तर त्यांनी फराळ देखील करावा. परंतु फराळ बनवताना त्यामध्ये पांढऱ्या मिठाऐवजी सेंधव मीठ वापरा असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपली श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असते. तुम्ही फळ आहार उपवास करा अथवा फराळ करून फक्त पूर्ण मनोभावे भक्ती करा. मनातील सर्व इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. कांदा व लसूण, मांसाहार व दारू यांच्यासारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन करू नये.
उपवास करायचा असेल तरी जे लोक उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रि या दिवशी याच पदार्थाचे सेवन चुकूनही करू नये. नंबर 3, उपवासाच्या दिवशी दिवसभर तनाने व मनाने भगवान शिवाची मनोगत आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप आवर्जून करावा. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटे नष्ट होतात. नंबर 4, या व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे इच्छित फळ मिळत नाही. परंतु ज्यांना काही शारीरिक त्रास असतील किंवा आजारपण असेल ते दुपारी झोपू शकतात. नंबर 5, महाशिवरात्रीचे व्रत हे काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावरही धरतात, तर काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे ते प्रत्येकाने ठरवावे. दुसऱ्यांचा हेवादेवा करून व्रत करू नये. जर फराळ करूनच व्रत करणार असाल तर फराळाचे पदार्थ बनवताना त्यात पांढऱ्या मिठाचा वापर करण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. नंबर 6, उपवासाच्या दिवशी पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर व मनाची शुद्धता राखून ठेवावी. म्हणूनच स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करून शरीराचे पवित्र राखावे. नंबर 7, उपवासाच्या दिवशी कोणत्याही स्वरूपात कोणाशीही भांडण तंटा करू नये अथवा दुसऱ्यांची निंदा करू नये. या दिवशी खोटे बोलत दुसऱ्यांचे मन दुखू नये. आपले आचरण केवळ आणि केवळ सात्विकच ठेवावे. नंबर 8, शिवपुराणात महाशिवरात्री या दिवशी रात्री जागरण करण्यास अतिशय महत्त्व सांगितले आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा व मंत्र व जाप केला जातो. यामुळे या व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. हे केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर 9, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपला उपवास सोडावा. त्यासाठी केवळ सात्विक अन्नपदार्थ खावेत. तळलेले किंवा तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. नंबर 10, ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल त्यांनी हे व्रत कसे करावे? फक्त पूजा करू नये. श्रद्धेने मनापासून हे व्रत केल्याने पूजा न करता तुम्हाला सुद्धा व्रताचे पूर्ण फळ मिळते.
नंबर 11. गरोदर व स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच या दिवशी उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजाविधी आणि मंत्र जाप केल्या तरीसुद्धा चालेल. यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करावे. नंबर 12. महाशिवरात्रीला बऱ्याच ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, परंतु काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला किंवा भगर व्रताला खाऊ नये. आमच्याकडे सुद्धा सोमवार आणि महाशिवरात्रीला उपवासला भगर चालत नाही. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, पण तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही खाल्ले तर देखील काही हरकत नाही. या दिवशी फराळात साबुदाणा खिचडी, शेंगदाणे, फळे आणि खजूर तुम्ही खाऊ शकता. नंबर 13. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला किंवा महादेवाच्या कोणत्याही उपवासाला महिलांनी केस धुवू नयेत. जर धुवावयाचे असतील तर आदल्या दिवशीच धुवावेत. नंबर 14. यश, सुख, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे अखंड तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग व ऊस अर्पित करावे. याच्या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा व खीर यासारखे दुग्धजन्य पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. याचबरोबर माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. नंबर 15. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारामध्ये करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक क्षणी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. तसेच शक्य असल्यास व्रताच्या काळात रुद्राभिषेक देखील करावा. नंबर 16. या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शंकराची मनोभावे पूजा, मंत्र जाप केल्याने इच्छित फळ मिळते. यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धजल देखील करावे व या व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान केल्यावर व नवे वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. यानंतर आपली रोजची देवपूजा करावी. नंबर 17. शिवरात्रीला दिवसभर शिवाची पूजा केली जाते किंवा भगवान शंकराचे नामस्मरण केले जाते, म्हणून ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
नंबर 18. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक पती पत्नीने भगवान शिवाची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते व संतती प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. नंबर 19. भगवान शिवाची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी अथवा गंगाजलाने स्नान करावे. यानंतर पूजा करून धूपदीपाचा दीप लावावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा अथवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेप्रमाणे करावे. नंबर 20. भगवान शंकराला अर्पण केलेले कोणतेही वस्तूचे सेवन करू नये, कारण असे मानले जाते की भगवान शंकराला अर्पण केलेले वस्तूचे सेवन केल्याने आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैवी येत असते. नंबर 21. पूजा करताना शिवाला केतकी व चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने त्या फुलाला शाप दिला आहे, अशी पूर्वीपासून सांगितलेली एक मान्यता आहे. ही पूजा करते समयी भाविकाने कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. याचाच अर्थ चंदनाचा तिलक लावावा. नंबर 22. हा उपवास हा नेहमीच श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन करू नये. तुम्हाला जसे शक्य होईल, जसे जमेल, तुमची शारीरिक स्थिती जशी आहे त्याचप्रमाणे उपवास करावा. उपवास करणाऱ्या भक्तांनी तांदूळ, डाळ आणि गहू यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये. नंबर 23. या दिवशी पूजा करताना शिवलिंगाला नारळ अर्पण करू नये. याचबरोबर चुकूनही भोलेनाथाला तुळशीची पानं देखील पूजेसाठी अर्पण करू नये. तसेच पूजेत शेंदूर व हळद लावणे देखील टाळावे. शक्यतो या गोष्टी कोणी लावत देखील नाही, पण जे लावत असतील त्यांनी लावू नका. नंबर 24. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर कोणत्याही वैद्यकीय समस्या, आरोग्यविषयक समस्या असतील त्या व्यक्तींना उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती किंवा केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.